पार्वती कॉर्नर ते सोमनाथ मंदिर मार्गावरील सुरक्षेचा गंभीर प्रश्न. रस्ते सुरक्षा ही केवळ नियमांची बाब नसून ती नागरिकांच्या जीविताशी थेट संबंधित आहे. मात्र शहरात उभारण्यात आलेल्या गतिरोधकांवरील पांढऱ्या पट्ट्यांचा अभाव हा प्रशासनाच्या दुर्लक्षाचा नमुना ठरत आहे. परिणामी किरकोळ अपघातांचे प्रमाण वाढत असून वाहनचालकांना अनावश्यक धोका पत्करावा लागत आहे. निपाणी येथील पार्वती कॉर्नर ते सोमनाथ मंदिर या दरम्यानच्या मार्गावर अलीकडेच नव्याने उभारण्यात आलेले गतिरोधक रात्रीच्या वेळी किंवा पावसाळ्यात स्पष्ट दिसत नाहीत. परावर्तित रिफ्लेक्टिव्ह पेंटचा अभाव आणि सूचना फलकांची कमतरता यामुळे दुचाकी व चारचाकी वाहनचालकांना अचानक ब्रेक लावावे लागतात. त्यामुळे वाहन घसरणे, मागील वाहनांची धडक होणे अशा घटना वारंवार घडत असल्याच्या तक्रारी पुढे येत आहेत. गतिरोधक उभारण्यामागील उद्देश वेगावर नियंत्रण ठेवणे हा असतो. मात्र योग्य मार्किंग आणि मोजमापांचा अभाव असल्यास तेच गतिरोधक अपघाताचे कारण ठरू शकतात. काही ठिकाणी गतिरोधकांची उंची व रचना नियमानुसार नसल्याची बाबही चिंताजनक आहे. ही बाब केवळ तांत्रिक त्रुटी नसून प्रशासनाच्या समन्वयातील कमतरतेकडेही निर्देश करते. रस्ते सुरक्षा उपाययोजनांमध्ये केवळ गतिरोधक उभारणे पुरेसे नाही, त्यावर स्पष्ट पांढरे पट्टे, परावर्तित रंग तसेच आवश्यक त्या अंतरावर इशारा फलक असणे बंधनकारक आहे. संबंधित विभागाने तातडीने पाहणी करून सर्व गतिरोधकांवर दर्जेदार व्हाईट मार्किंग करणे, उंची व रचना नियमानुसार तपासणे आणि आवश्यक त्या ठिकाणी सूचना फलक बसविणे अत्यावश्यक आहे. प्रशासनाने या समस्येकडे गांभीर्याने पाहून त्वरित कारवाई करावी, अशी मागणी वाहनधारकातून व्यक्त होत आहे. ICB न्यूजसाठी निपाणीहून संजय कांबळे.